गेली जवळजवळ तीस वर्ष मी स्त्री केंद्रित मालिका लिहित आले आहे आणि आणखी एक मालिका अशी मी असा अशा दृष्टीने मी कधीच कुठल्या मालिकेकडे बघितलं नाही. प्रत्येक मालिकेमध्ये काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न केला आहे. आता आजच्या काळात म्हटलं तर कालचीच गोष्ट आणि कालचीच बातमी आहे की त्या डेंटिस्ट मुलीने आत्महत्या केली. तर मला सांगा की आज ही कालबाह्य गोष्ट आहे का? वैष्णवी हगवणेचं सुद्धा उदाहरण आपल्यासमोर आहे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छिते की आमचा एक ग्रुप आहे, जवळजवळ दोन लाख बायका त्या ग्रुपवर आहेत. त्यामध्ये त्या बायकांचे प्रश्न वाचून मला खरोखरच असं वाटलं की काळ बदलला आहे का, स्त्रीला स्वतःची जाणीव झाली आहे का, की सहन करत राहणं हीच आपली नियती आहे असं आजही स्त्रियांना वाटतं का? तर अशा या स्त्रियांना, कारण एक मुलगी आहे ती M B B S gold medalist आहे, तरीही सासू सासऱ्यांचं वागणं, नवऱ्याचं विचित्र वागणं हे सगळं ती सहन करते. तर या सगळ्या स्त्रियांमध्ये आत्मभान जागं करणं, त्यांना शिकवणं की रोज एक नेम कर, स्वतःवर प्रेम कर, हे शिकवण्यासाठी, हे सांगण्यासाठी म्हणून ही कथा मी लिहिलेली आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीला काही ना काही यातनं घेता येईल, शिकता येईल.
वेगळी नाहीच आहे मी, अ, तशीच आहे, म्हणजे घरी पण अशीच आहे मी. आणि अनुप्रिया आणि दीप्ती या सारख्या आहेत, म्हणून जेव्हा मला ही कथा ऐकवली गेली मला खूपच आवडली. फक्त फरक हा आहे की माझी फॅमिली, माझं कुटुंब हे मला खूप सपोर्ट करतं. माझं आणि माझ्या सासूबाईंचं म्हणजे टचवूड पण खूपच छान नातं आहे. आणि अ, तेच माझ्या नवऱ्याबरोबरही होते की तो खूप सपोर्टिव्ह आहे, मुलगी पण सपोर्टिव्ह आहे. इकडे फक्त तो फरक आहे. पण काय ना, मालिका म्हटलं प्रेक्षकांपर्यंत ते आपल्याला पोचा पोचवायचं असतं, ती तो डेली सोप आहे, तर काहीतरी त्यात एक वेगळेपणा किंवा सेमच गोष्ट वेगळ्या पद्धतीने सांगणं हे गरजेचं असतंच, थोडं ड्रमॅटिक जास्त असतं. तर हाच फक्त फरक आहे. सीन करताना मला खरंच तुम्हाला सांगायचं की मला असं वाटतं की ही, ही मीच आहे आणि जे काय चेहऱ्यावर हावभाव येतात किंवा जे एक्सप्रेशन येतात ते तसेच येतात, दीप्ती म्हणूनच येतात, कारण मी रिलेट करते. आणि माझी मालिका म्हणून मी म्हणत नाहीये, पण प्रत्येक स्त्री, प्रत्येक लग्न झालेली स्त्री रिलेट करेल किंवा एखादी मुलगी रिलेट करेल की अरे माझ्या आईच्या बाबतीत पण कुठेतरी असंच होतं, होत असेल. फक्त त्याचे काय म्हणतात त्याच्यावरचं ते दडपण जास्त असू शकतं किंवा कमी असू शकतं, पण सेमच आहोत आम्ही तसं बघायला गेलं.
पहिली गोष्ट, ही भूमिका मी स्वतःशी अजिबात रिलेट करत नाही.
त्याचं कारण आहे की स्लाइटली एक निगेटिव्ह आणि ग्रे शेड असलेली ही भूमिका आहे. अ, नट म्हणून मला कायमच स्वतःला त्रासात आणि प्रॉब्लेममध्ये टाकायला आवडत नाही. जसं आजही मी स्वतःला एका प्रॉब्लेममध्ये टाकलं आहे आणि I am trying की अ, हे पात्र अजून किती चांगल्या पद्धतीनं वठवता येईल. आता माणूस म्हणून सांगायचं झालं तर जसं ताई आत्ता म्हणाल्या की समाजामध्ये खरंच असे पुरुष आजही आहेत ज्यांना ह्या गोष्टी करायला आवडतं. म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर एक थोबाडीत मारली तर काय बिघडतं, हा माइंडसेट आजही आपल्या समाजामध्ये आहे. सो कुठेतरी हे चुकीचं आहे, पण हे समाजाला आरसा दाखवणारं पात्र आहे. त्यामुळे हे साकारताना त्याची खूप थिन लाईन मी मेंटेन करण्याचा प्रयत्न करतोय रवी सरांच्या सोबतीनं. आणि दुसरी त्या पात्राची बाजू अशी आहे की परिस्थितीमुळे प्रचंड चचलेली माणसं असतात, त्यांच्या शोल्डरवर त्यांचं जे काही ओझं असतं, यामुळे अनेकदा समोरच्या माणसाला त्यांचं वागणं खटकतं, पण त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी किंवा त्यांच्या मनात जाऊन जर तुम्ही विचार केला तर ते जस्टिफाय झालेलं असतं. अर्थात हिच्याबरोबरचं वागणं जस्टिफिकेशन नाही आहे, पण तरी अविनाश म्हणून मी माझ्या पात्राची बाजू घेणार. तर त्याचं जे चचलेपण आहे, त्याच्या आयुष्यात त्याच्या खांद्यावर ज्या जबाबदाऱ्या तो वाहतोय, ही एक ह्या दोन्ही गोष्टी सांभाळणं तारेवरची कसरत आहे माझ्यासाठी. पण असे उत्तम सहकलाकार, उत्तम लेखक आणि उत्तम दिग्दर्शक, उत्तम प्रोडक्शन हाऊस आणि सुपरहिट चॅनल यांच्या मदतीनं मी हे आव्हान पेलतोय.
अ, <laughs> अनेक मालिकांची शीर्षगीतं मी लिहिलेली आहेत. तर असं असतं की तुमच्या कथेचं जे सार आहे ते त्या आठ ओळींमध्ये तुम्हाला लिहायचं असतं. त्याप्रमाणे म्हणजे प्रेक्षकांना सहज समजेल अशा भाषेमध्ये एक स्त्री जी संसार तिचा टिकवायचा आहे, तिने स्वतःहून निर्णय घेतला आहे की संसार टिकवायचा, नाती टिकवायची आहेत आणि त्याचबरोबर तिचं एक स्वप्न आहे, स्वतःची सुद्धा एक ओळख असावी असं तिला वाटत असतं. ती ओळख ती शोधते आहे आणि प्रत्येकच स्त्री शोधत असते. तर ते एक स्वप्न या माझ्या चित्र शीर्षगीतातून दाखवायचा प्रयत्न आहे.
अ, सगळ्यात पहिले मला सांगावं असं वाटतं की कुठलीही मालिका कोणाच्या एकामुळे घडत नाही. It's a teamwork. हे आमच्या सगळ्यांचं टीमवर्क आहे. आमची क्रिएटिव्ह प्रोजेक्ट हेड श्वेता गलांडे, अ, ती आत्ता आहे मागे. श्वेता जरा पुढे येशील का?
श्वेताजी.
ही आमची main creative project head Shweta Galande. आणि पहिल्यांदा कॅरेक्टर तिने बघितले आणि रोहिणी त्यांनी बघितले, मग आम्ही बघितले. अ, या मालिकेकडे बघण्याचा दृष्टिकोन, जसं रोहिणीताई म्हणाल्या की समाजात आजही घडतंय, अन्यथा एवढ्या आत्महत्या झाल्या नसत्या किंवा असे पुरुष किंवा अशा मुली, अशा आई, अशा सासवा अशा दिसल्या नसत्या.
ती सगळी माणसं मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. मी नेहमी असं म्हणतो की कुठली मालिका करताना मी प्रयत्न करतोय, ती लोकांपर्यंत कसं पोचेल हे आत्ता आपल्याला ठरवता येत नाहीये. पण अनुप्रिया नक्की आहे, अविनाश नक्की आहे समाजात, पिहू नक्की आहे. फक्त ते कसं आपण बघतो त्याच्यावर आहे. म्हणजे कुठलाही माणूस वाईट नसतो, त्याच्या भोवती सभोवताली असलेली परिस्थिती आणि त्या परिस्थितीतून तो जो घडतो त्यामुळे त्या माणसाला एक एक वेगळे शेड्स निर्माण होतात, ज्या आज अविनाशकडे आहेत, अनुप्रियाकडे आहेत. त्या दोघांचं खरं तर लव्ह मॅरेज आहे असं आमच्या मालिकेत आहे. आणि तरीसुद्धा ती ते का सहन करते ह्याचे प्रश्नांची उत्तरं ही मालिका बघताना तुम्हाला कळतील. आणि मला वाटतं अनेक बायकांना, अनेक पुरुषांना, अनेक सासवांना ते रिलेट होईल की का हे असं होतंय. सो ह्या टीमवर्कवरनं आम्ही हा करण्याचा प्रयत्न करतो, एवढंच मी म्हणू शकेन.
खरं तर मी जेनझी आहे, मी आजची मुलगी आहे आणि तशीच पिहू ही आजची मुलगी आहे. तर आजची मुलगी म्हणल्यावरती लगेच आईने सांगितलेलं की ॲडजस्टमेंट्स करणं किंवा हे पटत नाही मला आणि अर्थात पिहूला पण नाही पटत. पण आमच्याकडे तीन जनरेशन्स आहेत, मी, माझी आजी आणि माझी आई. तर ह्या तिन्ही जनरेशन्सला एकत्र ठेवणारा धागा म्हणजे माझी आई आहे. ती मला संस्कार शिकवते की का गरज आहे ॲडजस्टमेंट्स करणं किंवा आपण एक कुटुंब आहोत म्हणल्यानंतर प्रत्येकाला समजून घेणं का महत्त्वाचं आहे हे ती मला सांगते. सो अर्थात मला सुरुवातीला ते निगेटिव्हच वाटतं की का मी हे सहन करू, का तू हे सहन करतेस, पण आई त्याचा एक पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्ह मला देते आणि त्याच्यातून मी शिकते की हो, समजून उमजून सुद्धा आपण जगू शकतो, कुटुंबातच नाही पण एक सोसायटीमध्ये सुद्धा.
खरं तर ही भूमिका जरा वेगळी आहे. मी आतापर्यंत खूप भूमिका केल्यात, वेगवेगळ्या छटा असणाऱ्या वगैरे, पण ह्या मालिकेतली भूमिका करताना एक मला वेगळी कोणतरी दुर्गाबाई दिसते. म्हणजे खरंच म्हणजे अशा समाजात सासवा आहेत काही काही ठिकाणी आणि ती वाईट नाही आहे, पण ती परिस्थितीमुळे म्हणजे थोडं तिला श्रीमंत सुना वगैरे हव्या असतात आणि ती म्हणजे टी व्हीचे शो बघून बघून ती अशी झालेली, क्राईमचे शो बघून बघून तिच्या डोक्यात ते परिणाम झाले की सुना काहीतरी मला विष घालून मारतील किंवा काय करतील, म्हणून तिला आपल्या हातातच ठेवली पाहिजे. आणि मुलांवर ते प्रचंड प्रेम असल्यामुळे तिला असं वाटतं की आपला मुलगा आपल्यापासून दूर जाईल. कारण आजकाल तुम्ही बघ बघताच आहात की लग्न झाले की मुलं दूरच होतात सगळे, सासू आणि सासरा तिथेच घरी सोडून <laughs> वेगळे राहायला जातात. म्हणून तिचं असं सारखी भीती मनात असते की मुलांनी माझ्यापासून दूर जाऊ नये, म्हणजे सुनेच्या आहारी जाऊ नये, तो माझ्याच बरोबर राहायला पाहिजे, एकत्र राहायला पाहिजे.
ही जी भूमिका आहे ना ती मी थोडासा अभ्यास करते, म्हणजे समाजात मी पेपर वगैरे वाचून वगैरे खूप असा अभ्यास करून मी भूमिका स्वीकारली आहे. आणि रोहिणीताईंनी त्याच्यात खूप वेगवेगळ्या छटा दिलेल्या आहेत, त्या मी करण्याचा खूप प्रयत्न करते. आणि सर तर आहेत, आमचं काही चुकलं वगैरे ते पटकन नाही असं करा असं करा. आणि खूप वेगळी भूमिका आहे ती, मला खूप मनापासून आवडली आहे. प्रेक्षकांना पण ही माझी भूमिका नक्कीच आवड. आतापर्यंत मी ज्या ज्या भूमिका केल्या त्या सगळ्या प्रेक्षकांना आवडलेल्या आहेत. ही भूमिका नक्कीच आवडेल. आणि साथीला असले मोठे मोठे कलाकार असल्यामुळे तर प्रश्नच नाही आमचा. आमचे खूप छान होता सीन, तुम्ही बघालच, तुम्हाला आवडेलच नक्की. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी संदीप गायकवाड. अ, मुळामध्ये मी रविदादा, रोहिणीताई आणि ओव्हरऑल यातल्या बऱ्याच लोकांबरोबर कामं केलेली आहेत आणि ही खूप उत्कृष्ट टीम आहे. यांच्याबरोबर काम करायला मला संधी मिळाली हे माझं मी भाग्य समजतो. ह्या कॅरेक्टरविषयी सांगायचं झालं तर हा घरातला मोठा मुलगा आहे. करिअरमध्ये खूप काही यशस्वी जरी नसला तरी सत्याचा सत्याची साथ देणारा हा अ, मुलगा आहे. अ, चुकत असेल कुणाचं तर तो कोणीही असेल, भाऊ असेल की जो आमच्या घरातला प्रॅक्टिकली टेक्निकली करता माणूस आहे, त्याचं चुकत असेल तरी मोठ्या भावाच्या नात्याने हा त्याला त्याची चूक दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. वेळप्रसंगी अ, अनुप्रियाच्या बाजूने उभा राहतो. सो असं ह्या कॅरेक्टरला से आहे आणि मला हे कॅरेक्टर प्रचंड आवडलेलं आहे आणि खूप एक्सप्लोअर करतोय रविदादाच्या गायडन्स खाली. ही उत्कृष्ट चॅनल आहे, उत्कृष्ट आमचं प्रोडक्शन हाऊस आहे, खूप मजा येते. सहकलाकार पण खूप चांगले आहेत. So I am enjoying it.
नमस्कार, मी पूजा महेंद्र. तर सगळ्यात प्रथम तर तुम्ही सगळे इकडे आलात आणि आत्ता जी आपल्या इथे ॲक्टिव्हिटी झाली तिला इतका छान प्रतिसाद दिला, त्याच्यावरूनच कळून येतं की आमची सिरियल ही तितकी छान सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि आता माझ्या पात्राबद्दल सांगायचं तर मी एक निगेटिव्ह शेड कॅरेक्टर करते आहे, सीमा नावाचं. सीमाबद्दल सांगायचं तर ती थोडी कपटी आहे, घरात राजकारण करणारी आहे, अ, तिला तिचं महत्त्व टिकवून ठेवायचं आहे. मग त्यासाठी ती जे काही होईल तिच्या परीने, किंवा तिला अनुमुळे ह्या गोष्टी कराव्या लागतात. आता अनु जेव्हापासून तिच्या आयुष्यात किंवा या घरात आली आहे तेव्हापासून तिला असं वाटतं की आता माझं महत्त्व कमी होऊ शकतं. आणि मगाशी जसं रोहिणीताई म्हणाल्या की प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अशी एक सिच्युएशन असते की त्याच्यामुळे ते असं वागतात, तसं सीमाच्याही आयुष्यात काही गोष्टी आहेत, जसं की तिला मुलबाळ नाही आहे, सो त्या थोड्याफार इन्सिक्युरिटीज आहेत म्हणून ती अशी वागते. सो हे सीमाला भेटायचं असेल तर आमची सिरियल बघा आणि असा छान प्रतिसाद द्या. Thank you.
नमस्कार, मी प्रणिता आचरेकर. अ, सगळ्यात आधी thank you so much तुम्ही इथे आलात. आणि अ, मला म्हणजे मी रेवती कॅरेक्टर हे करते आणि ती खूप स्वार्थी आहे. तिला काही घेणं देणंच नाही आहे घरात काय होतं आहे काय नाही. तिला फक्त पैसा कमवायचा आहे, तिला श्रीमंत नवरा हवा आहे, ती फक्त त्या शोधात आहे. तो तुम्हालाही जमलं तर तुम्ही पण प्लीज माझ्यासाठी श्रीमंत नवरा शोधा, बाकी काहीच नाही. Thank you so much.
हाय, माझं नाव वेद आबरे आणि मी प्रथमचा कॅरेक्टर प्ले करतो आहे. तर प्रथम हा आजी आणि बाबांकडनं खूप लाडवलेला मुलगा आहे आणि आईचा तेवढा रिस्पेक्ट तो करत नाही. म्हणजे आईबद्दल वाईट विचार नाही आहेत, पण आईबद्दल रिस्पेक्ट नाही. ती काम करते तर करते आणि आजीने खूप लाडवून ठेवलं आहे, आजीचा खूप लाडका आहे मी, असं कॅरेक्टर आहे.